नमस्कार, मी Dr Sneha आज आपल्यासोबत एक नवीन विषय घेऊन आलेला आहे. ॲक्च्युली आज मला तुम्हाला ज्या उपचार पद्धती आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये अवेलेबल आहे त्याबद्दल बोलायचं आहे. बऱ्याच लोकांना होमिओपॅथी म्हणजे काय, आयुर्वेदिक ट्रीटमेंट नक्की काय असते, किंवा बऱ्याच जणांचं कन्फ्युजन होतं आयुर्वेदा आणि होमिओपॅथी हे सेमच ट्रीटमेंट आहे, किंवा कुठल्या कुठल्या उपचार पद्धती अवेलेबल आहेत किंवा आपण त्या घेऊ शकतो, हे आधी लोकांना माहीत असलं पाहिजे. त्यानंतर मग ते त्या उपचार पद्धती घेण्यासाठी पुढं जाते. तर बघा, सगळ्यात आधी आपण सगळ्यांना माहिती असतं की M B B S doctor, ठीक आहे, M B B S M D, तर आपण त्यांना मॉडर्न ॲलोपॅथिक फिजिशियन्स असं पण म्हणतो. तर ते काय देतात, ते प्रिस्क्राईब करतात आपल्याला मॉडर्न मेडिसिन्स लाईक ॲलोपॅथिक औषधं, इंग्लिश गोळ्या आपण म्हणतो, ज्या आपण मेडिकलमधून विकत घेतो, पाण्यासोबत त्या जेवणानंतर वगैरे घेतो. तर त्या झाल्या ॲलोपॅथिक टॅबलेट्स. ओके, ही एक मोड ऑफ ट्रीटमेंट आपल्याकडे आहे. त्यानंतर आपण बघायला गेलो, आपण बोलतो डेंटिस्ट, म्हणजे आपला दात दुखायला लागला तर सपोज आपण लगेच डेंटिस्टकडे जातो, दात दुखायला लागला त्या डॉक्टरांना आपण व्यवस्थित जातो, आपल्याला ती चेअर माहिती असते, त्याच्यावर आपण बसून जातो. सो आपण त्या डेंटिस्ट नावाच्या डॉक्टरकडे जात असतो. तर त्यांनी साडेपाच वर्ष दाताचा फक्त अभ्यास केलेला असतो, त्यांना दाताची पूर्ण माहिती असते, पण बाकी माहिती त्यांना नसते. तर ते दाताचे डॉक्टर असतात, तर त्याला आपण डेंटिस्ट असं म्हणतो. ठीक आहे. त्यानंतर येते आयुर्वेदिक लाईन ऑफ ट्रीटमेंट. ठीक आहे, बी ए एम एस. ठीक आहे, तर त्यांच्या डिग्री पुढे बी ए एम एस असं लिहिलेलं असतं. तर ही डिग्री आहे. तर हे काय बोलतात, ह्याला बोलतात आयुर्वेदिक लाईन ऑफ ट्रीटमेंट. तर याच्यामध्ये काय करतात लोकं मेनली, ज जे मला माहिती आहे तर पंचकर्म ट्रीटमेंट असते. त्यामध्ये वमन, बस्ती, विरेचन असे वेगवेगळ्या त्याच्यामध्ये क्रिया आहेत. फॉर एक्झाम्पल काही औषधं दिली जातात किंवा काढे दिले जातात किंवा काही तेलं वगैरे त्यांचे आहेत, तर शिरोधारा वगैरे करतात. खूप स्ट्रेस रिलीफ करायचं असेल तर तेलाची धार किंवा औषधी व जे तेल वगैरे असतं त्यांच्याकडे, त्याची धार ते डोक्यावर कपाळावरती सोडतात, तर शिरोधारा त्याला असं म्हटलं जातं. वमन आहे, बस्ती आहे, विरेचन आहे, वेगवेगळ्या पंचकर्मामध्ये खूप छान छान क्रिया सांगितलेल्या आहेत. त्याच्यामुळे पेशंटला नक्कीच त्याचा चांगला उप उपयोग होतो. आणि आयुर्वेदा हे भारतीय उपचार पद्धती आहे. ठीक आहे, ही खूप जुनी उपचार पद्धती आहे, ज्याच्यामध्ये पानं, फळं, फुलं याचे सत्व घेऊन ते ते औषधं तयार केले जातात. किंवा आपण बोलतो घृत दिलं आहे, तर घृत म्हणजे त्यांचं तूप वगैरे असतं, तर ते तूप वगैरे घ्यायला सांगतात किंवा वेगवेगळे टॅबलेट्सही आजकाल आयुर्वेदामध्ये फार अवेलेबल झालेले आहेत. तर अशी असते आयुर्वेदिक लाईन ऑफ ट्रीटमेंट. त्याच्यामध्ये आपण जे मी आता होमिओपॅथी होमिओपॅथिक फिजिशियन आहे, सो मला आयुर्वेदिक ट्रीटमेंटबद्दल इतकं सांगता येणार नाही. त्या पॅथीतील तज्ज्ञ तुम्हाला चांगलं त्याबद्दल सांगू शकतात, पण मी माझ्या वतीने तुम्हाला त्याच्यामधला डिफरन्स काय, फरक काय हे समजावण्याचा प्रयत्न करते आहे. तर ती संपूर्णतः वेगळी उपचार पद्धती आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला आयुर्वेदिक जे तज्ज्ञ असतात ते त्यांच्याप्रमाणे तुम्हाला ते नाडी वगैरे चेक करून व्यवस्थित तुम्हाला ते माइंड वगैरे पण ते व्यवस्थित घेतात आणि त्यानुसार ते औषधं देतात. तसंच मला हे सांगायचं आहे की homeopathy ji line of treatment आहे हे एक जर्मन शास्त्र आहे. खूप वर्षापासून ते आपल्या भारतामध्ये प्रॅक्टिस केलं जात आहे. सगळ्यात पहिल्यांदा ते वेस्ट बेंगॉलमध्ये स्टार्ट झालं होतं, त्यानंतर त्याचा स्प्रेड पूर्ण भारतभर झालेला आहे. पूर्ण भारतभर, केरलामध्ये, साऊथ जे आपले स्टेट्स आहेत त्याच्यामध्ये, साऊथ स्टेट्समध्ये खूप प्रकार खूप व प्रकारे होमिओपॅथी केली जाते आणि तिकडे खू खूप लोकं होमिओपॅथी प्रेफर करतात घेणं. आणि नॉर्थमध्ये पण बिहार, यू पी या साईडला बऱ्याचपैकी लोकं होमिओपॅथी घेतात. महाराष्ट्रामध्ये पण आता अवेअरनेस खूप चांगला झालेला आहे. खूप सारे लोकं होमिओपॅथी ट्राय करायला लागलेले आहेत. होमिओपॅथी म्हणजे साबुदाण्याच्या गोळ्या. तर छोट्या छोट्या साबुदाण्याच्या गोळ्या असतात छोट्याशा बॉटलमध्ये, त्या तुम्हाला जिभेवर टाकायच्या असतात आणि चोखून खायच्या असतात. त्या पाण्यासोबत वगैरे घ्यायच्या नसतात. होमिओपॅथिक टॅबलेट्सला हात लावायचा नसतो, त्या कॅपमध्ये घ्यायच्या असतात. म्हणजे जी बॉटल तुम्हाला दिली जाईल ती ती बॉटल, एक मिनिट मी तुम्हाला दाखवते. समजा ही एक छोटी हाफ ड्रामची बॉटल आहे, ह्याच्यामध्ये वन ड्राम, टू ड्राम किंवा मोठ्या बॉटल्स पण अवेलेबल आहेत. तर ही जी बॉटल आहे त्याच्यामध्ये ह्या ज्या गोळ्या दिसत आहेत तुम्हाला, त्या गोळ्या तुम्ही याच्या कॅपमध्ये टाकून जिभेवरती टाकायच्यात आणि चोखून खायच्या असतात. ह्या गोळ्या पाण्यासोबत वगैरे घ्यायच्या नाही आहेत. ही औषधं चालू असताना कच्चा लसूण, कच्चा कांदा तुम्हाला खायचा नाही आहे. हे कॉमन प्रिकॉशन्स आम्ही आमच्या पेशंट्सला सांगतो. होमिओपॅथीमध्ये खूप लीस्ट साईड इफेक्ट्स आहेत, कारण की बघा इतके छोट्याशा मेडिसिन्स आणि खूप कमी लीस्ट डोसेस आणि पोटन्सीमध्ये जी पेशंटला सस्टेन करता येईल अशा पोटन्सीमध्ये डॉक्टर सगळं अभ्यास करून ती केस घेऊन पूर्ण स्टडी करून तसं औषध दिलं जातं. त्याच्यामुळे खूप सेफेस्ट पॅथी आहे. आणि मला असं वाटतं की लहान मुलांसाठी ही पॅथी फार गुणकारी आहे, कारण की लहान मुलं बऱ्याच वेळा सिरप्स घेत नाहीत, औषधं घेत नाहीत, पण ह्या गोड गोळ्या आहेत त्यांना घ्यायला काहीच प्रॉब्लेम नाही. तर ते आनंदाने आवर्जून माझ्याकडे असे खूप सारे पेशंट्स आहेत, त्यांना जास्त गोळ्या हव्या असतात. सो <laughs> हे खूप इझी होऊन जातं पॅरेंट्सला पण की ते गोळ्या दिल्या आणि पेशंट बरा होतो. सो ही लाईन ऑफ ट्रीटमेंट फार उत्तम आहे. डॉक्टर सॅम्युअल हॅनिमन यांनी ही पॅथीचा शोध लावलेला आहे. त्यांनी पॅथी तयार केली. त्याच्यामध्ये सग शंभर जे रेमेडी आहे, पहिले शंभर रेमे रेमेडी त्यांनी स्वतः प्रूफ केलेले आहे, ते सुद्धा माणसावर त्यांनी प्रूफ केलेलं आहे. त्याच्यामुळे ही खूप इंडिव्हिज्युअलिस्टिक लाईन ऑफ ट्रीटमेंट आहे की मला असं फील होतं आहे. आता समजा माझ्याकडे पेशंट आला, त्याला असं फील होतं आहे की काहीतरी जखम त्याला झालेली आहे आणि त्यांना ठसठसल्यासारखं दुखतं आहे किंवा तिथे एकदम टोचल्यासारखं मला दुखत आहे, तर हे जे सेन्सेशन्स आहेत त्याच्यावरती सुद्धा आमच्याकडे औषधं आहेत. सेन्सेशन का आले? कारण की ड्रग प्रूव्हिंगमध्ये पेशंट्सने ते सेन्सेशन दिलेले आहेत. ही लाईन ऑफ ट्रीटमेंट खूप जवळ जाते पेशंट्सच्या सेन्सेशनच्या बाबतीमध्ये, कारण की त्याबद्दलचं ड्रग प्रूव्हिंग ही त्या प्रमाणात झालेलं आहे. त्याच्यामुळे खूप सुंदर सुंदर औषधं होमिओपॅथीमध्ये उपलब्ध आहेत. फॉर एक्झाम्पल बेलाडोना आहे, रस्टॉक्स आहे, आर्सेनिक आहे, सल्फर आहे, लायकोपोडियम, नॅट्रम म्यूर, इग्नेशिया, चेलेडोनियम सारखी खूप औषधं होमिओपॅथीमध्ये तीन हजारावरती औषधं आज आजच्या घडीला अवेलेबल आहेत. पण होमिओपॅथिक तज्ज्ञ जो असतो तो खूप अभ्यास करून व्यवस्थित केस घेऊन, केस टेकिंगला वेळ लागतो फर्स्ट टाईम, पूर्ण अभ्यास करून जे काही नॉलेज आहे त्याचा, जर तो बी बी एच एम एसाने केलेलं असेल तर पूर्ण साडेपाच वर्षाचा अभ्यास आणि त्याचे अनुभवावरून तो तुम्हाला औषध देत असतो. आणि जर तो एम डी असेल तर जवळजवळ साडेआठ वर्ष त्या नऊ वर्षाचा अभ्यास केल्यानंतर ते तुम्हाला औषध दिलं जातं आणि तुमची केस ही इंडिव्हिज्युअलिस्टिक लेवलला घेतली जाते आणि मग तुम्हाला औषध दिलं जातं. त्याच्यामुळे फार विचार करून पेशंट्सला औषध दिलं गेलेलं असतं आणि त्याचे साईड इफेक्ट्स होण्याचे चान्सेस हे फार कमी असतात. त्याच्यामुळे होमिओपॅथी ही वेगळी उपचार पद्धती आहे आणि आयुर्वेदा ही एक वेगळी उपचार पद्धती आहे. तर तुम्ही याच्यामध्ये कन्फ्यूज होऊ नका. जी पॅथी तुम्हाला उत्तम वाटते, ज्या पॅथीबद्दल तुम्हाला मनामध्ये फेथ आहे, अशा पॅथीमध्ये जा, अशा डॉक्टर्सला कन्सल्ट करा. आयुर्वेदा किंवा होमिओपॅथी किंवा मॉडर्न लाईन ऑफ ट्रीटमेंट किंवा इंग्लिश गोळ्या किंवा फिजिओथेरपी पण तुम्ही घेऊ शकता, युनानी ट्रीटमेंट पण तुम्ही घेऊ शकता. तर खूप साऱ्या ट्रीटमेंट आज घडीला आपल्या या ठिकाणी, आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या भारतामध्ये अवेलेबल आहे. तर तुम्हाला हे स्वतः डिसाईड करायचं आहे की तुम्हाला कोणती लाईन ऑफ ट्रीटमेंट घ्यायची आहे. तो हक्क तुम्हाला आहे. तुम्हाला होमिओपॅथी घ्यायची आहे, तुम्हाला आयुर्वेदिक ट्रीटमेंट घ्यायची आहे, तुम्हाला मॉडर्न लाईन ऑफ ट्रीटमेंट घ्यायची आहे, तुम्हाला इंग्लिश औषधं पाहिजेत, किंवा तुम्हाला युनानी ट्रीटमेंट घ्यायची आहे किंवा तुम्हाला फिजिओथेरपी घ्याय घ्यायची ट्रीटमेंट आहे, तर त्याप्रकारे तुम्ही ट्रीटमेंट घेऊ शकता. हे पूर्णपणे तुमचा अधिकार आहे. पण याआधी हा अधिकार घेण्यासाठी तुम्हाला प्रत्येक पॅथीमध्ये काय आहे, कोणत्या प्रकारे पॅथी काम करते आणि ती माझ्यासाठी किती सेफ आहे, किती चांगली आहे, किती दिवसामध्ये मी क्युअर होऊ शकतो, याचा परमनंट इलाज किंवा क्युअर त्या पॅथीमध्ये आहे का, हे तुम्हाला समजलं पाहिजे. आणि ज्या दिवशी तुम्हाला तुमच्या पॅथीवर, तुमच्या डॉक्टरवरती फेथ होईल, विश्वास होईल, त्यावेळेला तुम्ही नक्की बरं होणार. मग ती आयुर्वेदिक ट्रीटमेंट असू दे, ती होमिओपॅथिक ट्रीटमेंट असू दे, इतर कोणतीही ट्रीटमेंट असू दे, पण तुम्हाला त्यामुळे खूप छान प्रकारे बरं वाटू शकतं. तर thank you.